Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आज या मंचावर नीलमताई तुम्ही आणि तीन चार महिलाच या ठिकाणी स्नेहाताई वगैरे दिसतायत, पण स्नेहाताई दोन हजार सव्वीस नंतर हे चालणार नाहीये. तेहतीस टक्के आमदारही महिला होणार आहेत आणि तेहतीस टक्के खासदारही महिला होणार आहेत. त्यामुळे सदाभाऊ, यावेळेसची संधी तर पक्की आहे, पुढच्या वेळेचा काही भरोसा नाही आहे. आज आपल्या देशामध्ये साठ कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्राचं लोन मिळालं. दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारणाचं, बिना गॅरंटीचं. पूर्वी बँकेत गेलं, मॅनेजर म्हणायचा तुमच्याकडे जमीन जुमला आहे का, असेल तर तारण ठेवा, किंवा तुमच्याकडे कोणी सरकारी व्यक्ती तुमचा नातेवाईक असेल त्याची गॅरंटी द्या. मोदीजींनी सांगितलं या सगळ्यांची गॅरंटी मी घेतो आणि जवळजवळ एकसष्ट बासष्ट कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन बिना गॅरंटरचं, बिना तारणाचं मिळालं. आणि आता मोदीजींनी दहा लाखावरनं वीस लाखापर्यंत त्या लोनची व्हॅल्यू वाढवली आणि आता वीस लाखापर्यंतचं लोन हे मोदीजी बिना तारण आणि बिना कुठल्याही कोलॅटरलचं त्या ठिकाणी देणार आहेत. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो नीलमताई, यामध्ये साठ टक्के लोन हे महिलांना, एस सीला आणि एस टीला मिळालेलं आहे. मोठ्या प्रमाणात महिलांना आपल्या पायावर मोदीजींनी उभं केलं, कारण मोदीजी म्हणतात एक पुरुष पायावर उभा राहिला तर फक्त पुरुष पायावर उभा राहतो, पण एक महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण कुटुंब पायावर उभं राहतं. आणि म्हणून मोदीजी महिलांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. आणि हे देखील सांगून देतो, आज या मंचावर नीलमताई तुम्ही आणि तीन चार महिलाच या ठिकाणी स्नेहाताई वगैरे दिसतायत, पण स्नेहाताई दोन हजार सव्वीस नंतर हे चालणार नाहीये. अर्धा मंच हा आपल्याला महिलांना द्यायचा आहे, कारण दोन हजार सव्वीस नंतर तेहतीस टक्के आमदारही महिला होणार आहेत आणि तेहतीस टक्के खासदारही महिला होणार आहेत. त्यामुळे सदाभाऊ, यावेळेसची संधी तर पक्की आहे, पुढच्या वेळेचा काही भरोसा नाही आहे. पुढच्या वेळेस यांच्यापैकी कोणाची महिला या ठिकाणी खासदार होताना दिसेल, कारण मोदीजींनी पक्क केलाय या देशातल्या महिलांना अधिकारिता द्यायची आहे, त्यांच्या माध्यमातून आपला देश हा पुढे नेण्याचं काम मोदीजी करतायत.